नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव ऋषिकेश. तर आपण आज एका मिरचीच्या प्लॉटवर आलेलो आहे. तरी तिथे आपल्याला मोठ्या प्रमाणात मररोगाचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. तरी मररोगाचं नियोजन करताना जनरली शेतकरी काय करतात की मररोगाचे झाडं दिसायला सुरू झाल्यानंतर त्यावर उपाययोजना सुरू करतात. पण मिरची या पिकावर आपल्याला माहीत असेल की आपल्या क्षेत्रात जर मररोगाचा प्रादुर्भाव येत असेल तर आपण त्यावर नियोजन करताना, उपाययोजना करताना प्रिव्हेंटिव्हमध्ये ट्रायकोडर्मा, सुडोमोनाज आणि मायकोरायझा यासारख्या जैविक बुरशीनाशकांचा वापर करून त्यावर आपण चांगल्या प्रकारे नियोजन मिळवू शकतो व भविष्यात उद्भवणाऱ्या मररोग किंवा विल्टिंगच्या प्रॉब्लेमवर आपण चांगल्या प्रकारे उपाययोजना करू शकतो. तर त्यावर ड्रेंचिंगमध्ये आपण ट्रायकोडर्मा पन्नास मिली प्रतिपंप, सुडोमोनास पन्नास मिली प्रतिपंप आणि मायकोरायझा दहा ग्रॅम प्रतिपंप याप्रमाणे वापरून त्यावर चांगल्या प्रकारे आपण नियोजन मिळवू शकतो. धन्यवाद.